मला अशी धाकधूक होती की मला नटायला मिळणार आहे की नाही, कारणही तसंच घडलं होतं. माझे सगळे दागिने जे गायब झालेत, मला माहिती नाही आहेत की माझे दागिने आहेत कोणाकडे. आज मला तिने चंद्रकोर दिलेली आहे, ज्या चंद्रकोरमध्ये मी अशी बाहुबलीतली शिवगामी वगैरे वाटते असं सगळे मला चिडवत आहेत. राजकावेरीच्या लग्नाची तुम्ही इतकी सगळेजण वाट बघत आहात आणि तुम्हाला माहिती आहे की आम्हाला हे लग्न होऊ नाही द्यायचं आहे.
हॅलो, हाय, नमस्कार. मी majja गर्ल अंकिता लोखंडे. bhagya dile tu mala या मालिकेच्या सेटवर आहे. राज कावेरीचं अखेर लग्न होतंय आणि ज्या व्यक्तीला हे लग्न मान्य नाहीये ती माझ्यासोबत आहे. <laughs> कशी आहेस?
मी मस्त, तू कशी आहेस?
मी खूप मस्त आहे. जेव्हा राज वैदेहीचं लग्न झालं तेव्हाही इतकीच टॉप टू बॉटम तू नटलेलीस, आजही तितकीच नटलेस. काय सांगशील लुक बद्दल?
कदाचित राजवैद्यच्या लग्नापेक्षाही आज मी खूप जास्त नटले आहे आणि मला अशी धाकधूक होती की मला नटायला मिळणार आहे की नाही, कारणही तसंच घडलं होतं. माझे सगळे दागिने जे गायब झालेत, मला माहिती नाही आहेत की माझे दागिने आहेत कोणाकडे. मला दाट माझी शक्यता आहे की ते राजवर्धनने घेतलेत आणि नंतर त्याने मला सांगितलं की ते मी घेतलेत, कारण दागिने जे मी लपवण्याचा जो आळ आजीवरती मी घेणार होते, ते जे मी कांड करणार होते त्याच्यात मी वाईटरित्या फसले. आणि you can imagine की एका सौभाग्यवतीचं जे आपलं म्हणतो ना, आपलं सगळं त्याच्यामध्ये जीव अडकलेला असतो, ते आपले दागिनेच जेव्हा एका बाईचे हरवतात, ते चोरीला जातात, तेव्हा काय झालं असेल. त्यावेळेला मी खूप ढसाढसा रडले होते आणि राजला विनवण्या केलं होतं की माझे दागिने दे, कारण मला माहिती होतं की पुढे लग्नाचं सगळं असणार आणि असं झालं की आकांक्षाला तर दागिने नाही येत आता. मग मी खूप अशी हिरमुसले होते की काय करणार आहेत, मला दागिने मिळणार आहेत की नाही. पण मग मी हे सगळे दागिने जेव्हा बघितले, कारण माझा जो नवरा आहे सुदर्शन, तो असा उचापती करणारा आहे ना, त्याने आणले असतील कुठून तरी शोधून आणि मला सांगितले माहिती नाही ते सगळे सोन्याचे आहेत का, त्याने मला खोटे दागिने दिलेत, पण दागिने आहेत ना माझ्या अंगावर आणि मी अशी लखलखतेय.
अगदीच अगदीच. पण हो, अगदी टॉप टू बॉटम सुंदर दिसतेस. पण मला ना गजरा तुझा जो लक्ष वेधून घेतो ना, प्लीज कॅमेराला दाखवशील?
हा गजरा.
म्हणजे तो नॉर्मल मोगऱ्याचा नाहीये, तो वेगळाच आहे.
हो, आकांक्षाला ना जरा खूप अशी लालच आहे ना, सगळे सोन्याचे दागिने असेल तर. हा गजरा जेव्हा मी बघितला, म्हटलं हा सोन्याचा गजरा आणलाय का मला. तर माझी जी कॉस्ट्युम डिझायनर आहे आमची संपदा, ती म्हणली ताई मला माहिती आहे तुला हे सगळं असं आवडतं, म्हणून मी खास हा गजरा तुझ्यासाठी शोधून आणलेला आहे की तू सगळ्यांपेक्षा वेगळी दिसावीस असं. आणि बेसिकली तिने हा तर मला सगळं छान हा चोकर, खूप सुंदर चोकर तिने मला दिलेला आहे आणि हा कोल्हापुरी साज जो सगळ्यांनाच आपल्याला आवडतो, हा सुंदरसा नेकलेस आहे, मंगळसूत्र आणि मेनली ज्या आपल्या हिरवा चुडा जो असतो, जो लग्नात आपल्याला सगळ्यांना कुठच्याही रंगाची साडी असली तरी एक हिरव्या चुड्याचं जे अट्रॅक्शन असतं आणि तो जो लग्नात तो मेहंदीचा हात आणि ते लाल कलरचं नेलपेंट आणि हे सगळं ते इतकं सुंदर खुलून दिसतं. आणि USP म्हणजे तिने जी मला ही चंद्रकोर, म्हणजे मला राजवैदीच्या लग्नात तिने एक ठसकेबाज नथ दिली होती, ती मला भयंकर आवडली होती. त्यावेळेला सगळ्यांनी मला you know that त्या नथीला नंतर इतकी नजर लागली की नथ माझी तुटली.
सो ती नथ नव्हती, मग तिने मला ही छानशी नथ दिलेली आहे. आणि मग आज मला तिने चंद्रकोर दिलेली आहे, ज्या चंद्रकोरमध्ये मी अशी बाहुबलीतली शिवगामी वगैरे वाटते असं सगळे मला चिडवत आहेत. पण I am enjoying this look आणि खूप असं भारदस्त आणि असं खानदानी लुक असं दिलेला आहे मला, तो असा उठून दिसतोय माझ्यावरती असं सगळे म्हणतात.
अगदीच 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 अगदीच. पण हे लग्नाचं तुला मान्य नाहीये, पण आपल्या प्रेक्षकांना काय इन्व्हिटेशन देशील, काय आग्रहाचं निमंत्रण काय देशील?
मी ऑफकोर्स आपले प्रेक्षक तर राजकावेरीच्या लग्नाची तुम्ही इतकी सगळेजण वाट बघत आहात आणि तुम्हाला माहिती आहे की आम्हाला हे लग्न होऊ नाही द्यायचं आहे. सो आम्ही लग्नात काय काय काड्या घालणार आहोत, काय काय उचापती करणार आहोत, काय काय बॉम्ब टाकणार आहोत आणि हे लग्न कसं होऊ देणार नाही आम्हाला त्याचे फुल प्रयत्न करणार आहोत. आता ते लग्न होणार आहे की नाही होणार आहे हे तर तुम्हाला बघण्यासाठी तुम्हाला 26 फेब्रुवारीचा 2 तासांचा महा एपिसोड आहे, 2 तासांचा बरं का, तो तुम्हाला बघायला लागणार आहे त्यासाठी, कारण तुमच्या आवडत्या राजकावेरीचं लग्न होणार आहे की नाही, आम्ही ते होऊ देणार आहोत की नाही, ह्याची जी उत्सुकता तुम्हाला आहे ते बघण्यासाठी तुम्हाला एपिसोड्स बघावे लागतील.
अगदीच. पण लग्न होऊ दे नको होऊ दे, तू दिसतेस सुंदर आणि नटायला मिळालंय.
You for this, yes, thank you,
खूप असं thank you so much and all the very best. Thank you.
thank you, thanks a lot.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.